प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा सतरावा हप्ता मंगळवार अठरा जून दोन हजार चोवीस रोजी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केला जाणार आहे. यापूर्वी नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान पदाची सूत्रे हातात घेतल्यानंतर या योजनेअंतर्गत नऊ कोटी तीन लाख शेतकऱ्यांसाठी एकोणीस हजार कोटींपेक्षा जास्त निधी मंजूर केला होता. आता अठरा जून रोजी वाराणसी इथे होणाऱ्या कार्यक्रमात पंतप्रधानांच्या हस्ते सतराव्या हप्त्याचं वितरण केलं जाईल. राज्य शासन आणि केंद्र शासनाच्या माध्यमातून पंधरा जून दोन हजार चोवीस पर्यंत एक विशेष मोहीम राबवली जात आहे. या मोहिमेत ज्या लाभार्थ्यांच्या केवायसी बाकी आहेत, आधार संलग्न डाटा अद्ययावत करणं बाकी आहे किंवा ज्या शेतकऱ्यांची जमीन पाहणीची प्रक्रिया अद्याप पूर्ण झालेली नाही, अशा प्रक्रियांचं निराकरण केलं जात आहे. या मोहिमेच्या माध्यमातून पात्र ठरलेल्या लाभार्थ्यांना सतरावा हप्ता दिला जाईल. कृषी विभागाच्या माध्यमातून अंदाज वर्तवण्यात आला होता की जुलै महिन्याच्या मध्यावधीपर्यंत हप्ता वितरित केला जाईल. मात्र वाराणसी इथे होणाऱ्या कार्यक्रमाच्या औचित्याने शेतकऱ्यांना खरीप हंगामाच्या सुरुवातीलाच हा हप्ता मिळणार आहे. राज्य शासनाच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजना देखील राबवली जात आहे. या योजनेच्या संदर्भातील अपडेट आल्यास ती सुद्धा शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवली जाईल. खरीपाच्या तोंडावर शेतकऱ्यांना आर्थिक मदतीची गरज असताना जर दोन्ही योजनेचे हप्ते एकत्रित वितरित झाले तर शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळेल. शेतकऱ्यांना आशा आहे की यो योजनेचा हप्ता जूनच्या अखेरीस वितरित केले जातील, ज्यामुळे त्यांच्या आर्थिक अडचणी दूर होतील आणि खरीप हंगामासाठी आवश्यक तयारी करण्यास मदत होईल. दरम्यान अशाच योजनांची माहिती पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये आमच्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.